कसं आहे माहिती आहे का, शरद पवारांचं rajkaran चांगल्या चांगल्या लोकांना समजत नाही असं बोललं जातं ना, असं सुद्धा सांगितलं जातं. कारण की sharad pawar बोलतात एक आणि करतात एक. ते जे बोलतात ते कधीही करत नाही, त्यांचे जे करतात ते कधीही सांगत नाही. असा अनुभव राजकारणातल्या अनेक दिग्गज नेत्यांना सुद्धा आलेला आहे. त्यामुळं काही जण म्हणतायत sharad pawar फक्त नादी लावतात आणि सोडून देतात, अशा पद्धतीचं काही जणांसोबत घडलेलं आहे. याला महत्त्वाचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचं कौतुक शरद पवारांनी केलेलं आहे आणि त्यामुळं आता udhav thakre आणि sanjay raut हे सुद्धा sharad pawar यांच्याविषयी बोलू लागलेत आणि सांगू लागलेत की आता सुद्धा आम्हाला पवार साहेबांचं rajkaran कळू लागलंय. एकंदरीत ज्या पद्धतीनं पवार साहेबांचं rajkaran आहे ते एवढ्या लवकर यांना समजू लागलंय का, आणि खरंच sharad pawar हे नादी लावतात आणि सोडून देतात का, हेच आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहायचे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर शरद पवारांचा इतिहास हा राजकारणातला खूप मोठा आहे. शरद पवारांनी आत्तापर्यंत कशा पद्धतीनं मोठमोठी पदं भूषवलेली आहेत, मोठमोठ्या पदावर कार्य केलेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. मग कोणासोबत तडजोड करणं असो, कोणासोबत आघाडी करणं असो, कुठल्याही पक्षाला आपल्यासोबत घेणं असो, हे सगळं rajkaran शरद पवारांनी केलेलं आहे आणि हे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना अगदी चांगल्या पद्धतीचं माहीत आहे. पण मात्र जर आपण या दहा वर्षापूर्वीचा विचार केला म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकापासून त्यानंतर शरद पवारांचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीनं बदलत गेलं. एकीकडे नरेंद्र मोदी यांची कौतुक करायचं, त्यांची वाहवा करायची, तर राज्यामध्ये आल्यानंतर नरेंद्र मोदीवर टीका करायची, भाजपवर आरोप करायचे. तिकडं नागालँडमध्ये दुसऱ्या राज्यामध्ये निवडणुका असल्या तर तिकडं बिनशर्त भाजपला पाठिंबा द्यायचा, पण मात्र राज्यामध्ये भाजपला जोरदार विरोधसुद्धा करायचा. आणि याला सुरुवात झाली ती म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकापासून. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकामध्ये पवार साहेबांनी याच पद्धतीनं राज ठाकरे यांना सुद्धा त्यांच्यासोबत घेतलं होतं निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आणि भाजपा विरोधात बोलायला लावलं होतं. त्यावेळी सुद्धा राज ठाकरे यांच्यावर जोरदार टीका झालेली होती, कारण की राज ठाकरे निवडणुकीच्या मैदानात नव्हते, फक्त महाविकास आघाडीच्या म्हणजे आघाडीच्या बाजूनं सभा घेत होते आणि सत्तेमध्ये विरुद्ध म्हणजे भाजप विरुद्ध बोलत होते. आणि ते जवळ कोणी आणलं होतं, शरद पवारांनी राज ठाकरेंना जवळ आणलं होतं, त्यांच्यासोबत सहभागी करून घेतलं होतं. असंच म्हणता येईल की पवार साहेबांनी राज ठाकरे यांना सुद्धा नादी लावलेलं होतं. मग निवडणुका पार पडल्यानंतर राज ठाकरे यांचे उमेदवार सुद्धा जास्त पद्धतीने निवडून आले नाहीत, पवार साहेबांचे सुद्धा निवडून आले नाही. मग तेव्हापासून राज ठाकरे यांनी त्यांचं वेगळं लढायचा निर्णय घेतला. पवार साहेबांपासून पुन्हा ते दूर गेले आणि पुन्हा भाजपच्या बाजूनं बोलू लागले. हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे. मग दोन हजार एकोणावीसच्या निवडणुका पार पडल्यानंतर पवार साहेबांनी एक डोकं लावलं आणि udhav thakre यांना मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं.
महाविकास आघाडी तयार करण्यासाठी संजय राऊतांना पुढं पाठवलं आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं, महाविकास आघाडी तयार केली. हे सगळं पवार साहेबांचं डोकं होतं असं सुद्धा बोललं जातं. आता मात्र पवार साहेबांनी उद्धव ठाकरेंना नादी लावलं होतं. आता नादी लावल्यानंतर उद्धव ठाकरे हे अडीच वर्ष मुख्यमंत्री झाले. महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष अगदी सुरळीतपणे चाललं. त्याच्यातले दोन वर्ष तो कोरोनामध्येच गेले, सरकारला काहीच करता आलं नाही. अडीच वर्षानंतर shivsena फुटली, एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले, मुख्यमंत्री झाले, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता दोन हजार पंचवीसमध्ये उद्धव ठाकरे यांची आणि त्यांच्या पक्षाची काय अवस्था झालेली आहे आणि आता ही अवस्था झालेली असतानाच उद्धव ठाकरे शरद पवारांसोबत महाविकास आघाडीमध्ये असतानाच शरद पवारांनीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी rajkaran केलेलं आहे, rajkaran पुढं नेलेलं आहे, वारसा जपलेला आहे, हे सगळं शरद पवारांनी सांगितलेलं आहे. म्हणून आता उद्धव ठाकरे यांची कोंडी झालेली आहे की हे तर आपल्यासोबत आहेत, पण मात्र कौतुक त्यांचं करतात. त्यामुळं असं वाटतंय की sharad pawar फक्त नादी लावतात आणि सोडून देतात. जर अशाच पद्धतीनं पवार साहेब नादी लावत असतील आणि सोडून देत असतील तर मग त्यांच्या पक्षाचं आणि त्यांच्या या संपूर्ण कार्यकर्त्यांचं काय होईल, कशा पद्धतीनं होईल, खरंच अशा पद्धतीनं घडतं का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.